नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shri narayangiri agro vaijapur या यूट्यूब चॅनलला मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या येणाऱ्या खरीप सीझनसाठी शेतकऱ्यांना नवनवीन व्हिडिओ, पिकाबद्दल माहिती, औषधाबद्दल माहिती, अशा नवनवीन व्हिडिओबद्दल बनवून या यूट्यूबच्या चॅनलमधून आपल्या या ठिकाणी देण्यात येत आहे. खूप सुंदर अशी माहिती देण्याचं काम या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे. तर सर्वप्रथम येणारा जो खरीप सीझन आहे यामध्ये आपण प्रामुख्याने जे पिकं घेतो त्यामध्ये मका, कापूस, सोयाबीन, तूर, मूग, त्यानंतर खरीपचा कांदा, या सगळ्या पिकं जी आहेत या पिकांचे जे बियाणं आहे या बियाण्याला प्रक्रिया, बीज प्रक्रिया म्हणतो आपण, बीज प्रक्रिया करून जर पेरणी केली तर 100% शाश्वत उत्पन्न तुमचं या ठिकाणी मिळतं. तर बीज प्रक्रिया हे खूप महत्त्वाचा विषय या ठिकाणी खरीपमध्ये शेती करत असताना महत्त्वाचा असतो. तर यामध्ये आपण बघू शकतो या ठिकाणी PBT नावाचं जैविक बीज प्रक्रिया करायचं औषध या ठिकाणी आपल्या शॉपला या ठिकाणी उपलब्ध आहे. यामध्ये सुडोमोनस, बॅसिलस आणि ट्रायकोडर्मा याचं कॉम्बिनेशन यामध्ये दिलं जातं. ही जैविक पद्धतीने ही सीड ट्रीटमेंट होती. तसेच या पद्धतीने जर तुम्ही सीड ट्रीटमेंट केली तर तुमच्या जमिनीतून येणारे कीड असन, मर असन, हे सगळं त्या ठिकाणी थांबलं जातं. तसेच रासायनिक पद्धतीने जर घेतलं तर गावचू या ठिकाणी सीड ट्रीटमेंटसाठी वापरला जातो, बायर कंपनीचा गावचू. PCT 410 हे पण या ठिकाणी तुम्ही सीड ट्रीटमेंटसाठी घेऊ शकता. याचं प्रामुख्याने याच्यामध्ये एक बुरशीनाशक आणि 2 कीटकनाशक आहेत. मेजर अडचण येते आपल्याकडे सोयाबीन पिकाची उतार होण्यासाठी. तर सोयाबीन पिकामध्ये ओल जर कमी असली तर बियाणं त्या ठिकाणी उबलं जातं, उबून ते त्या ठिकाणी सडलं जातं. तर तुम्ही त्या ठिकाणी जर PCTची जर ट्रीटमेंट केलेली असेल तर ते बियाणं जरी तिथं ओल कमी पडली तर ते बियाणं उबत नाही, सडत नाही सीड ट्रीटमेंट केलेली असल्यामुळे. आणि नंतर पाऊस झाल्यानंतर सुद्धा तुमच्या सोयाबीनची त्या ठिकाणी उगवण झालेली आपल्याला दिसून येते. तसेच मॅजिक थायमोक्झॉन 30% लिक्विडमधलं जे ॲक्ट्रा म्हणतो आपण ते या ठिकाणी मॅजिक नावाने उपलब्ध आहे. हे पण तुम्ही मकाला सीड ट्रीटमेंटसाठी घेऊ शकता. कापसाला प्रति बॅग 10 ml slayer pro आणि मॅजिक प्लस दोन्ही सारखेच आहे. यापैकी कोणतेही एक तुम्ही घेऊन या ठिकाणी सीड ट्रीटमेंट करू शकता. कापसाला एका पिशवीला 10 ml, soybean असेल 30 किलोला 200 ml या पद्धतीनं, PCT 100 ml एका बॅगसाठी. तर अशा पद्धतीनं तुम्ही सीड ट्रीटमेंटसाठी सीड ट्रीटमेंट करून या ठिकाणी पेरणी करण्यात यावी. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्कीच करा आणि या व्हिडिओप्रमाणे सीड बीज प्रक्रिया करून चालू वर्षीची पेरणी करा. धन्यवाद.